डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. अहिल्यानगरच्या नगर शिर्डी रोडवरील विळद येथे लोणावळा खंडाळा तसेच महाबळेश्वरच्या धर्तीवर नाविन्यपूर्ण असलेलं काळेज ऑर्किड रिसॉर्ट नव्यानं सुरू झालंय. एकोणावीस जानेवारीला श्रीमती शांताबाई काळे, सई आणि राजनंदिनी काळे यांच्या हस्ते तसेच पद्मश्री पोपटराव पवार, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडला. पद्मश्री पोपटराव पवार आणि माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी रिसॉर्टची पाहणी केली. एका शेतकरी कुटुंबातील मुलानं चार्टर्ड अकाउंटंट होऊन त्यानंतर नाविन्यपूर्ण रिसॉर्टही सुरू केलंय. शहरातील लोकांना थोडासा विरंगुळा म्हणून या ठिकाणी आल्यानंतर आनंद होणार आहे. नाशिकच्या धर्तीवर काळे यांनी सुरू केलेलं रिसॉर्ट हे नगरच्या जिरायत भागामध्ये टुरिझम म्हणून ओळखलं जाईल, असं पद्मश्री पोपटराव पवार आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी म्हटलंय.
अहिल्यानगरचे प्रख्यात चार्टर्ड अकाउंटंट आणि आमचे सहकारी माननीय काळेसाहेब यांचा ऑर्किड हा विला या उपक्रमाचं उद्घाटन आज पद्मश्री माननीय पोपटराव पवार साहेबांच्या हस्ते झालं. प्रचंड मेहनतीने हा सगळा पूर्ण जो काही उभं केलेला आहे, मला विश्वास आहे की या व्यवसायाच्या माध्यमातून नगर ज्याची ओळख एक जिरायत भाग म्हणून आहे, एक टुरिझम डेस्टिनेशन म्हणून याची सुरुवात झालेली आहे. अनेक लोक याचा आदर्श घेऊन चांगल्या पद्धतीने नाशिकच्या धर्तीवर, जसं नाशिकला बॅकवॉटरचं टुरिझम डेव्हलप झालं, पण या जिरायत भागामध्ये पण अशा प्रकारचं टुरिझम होऊ शकतं अशी संकल्पना घेऊन काळेसाहेबांनी सुरुवात केली आहे. या उपक्रमासाठी आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी आमचे पारिवारिक स्नेही ज्ञानेश्वर काळे साहेबांनी जे एक आर्केड व्हिला या ठिकाणी एक फार्म हाऊस केलेलं आहे, त्याचं उद्घाटन नुकतंच सुजयदादा विखे पाटील साहेबांनी माझ्या शुभ हस्ते करण्यात आलं. या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देतो. एका शेतकरी कुटुंबातील मुलगा चार्टर्ड अकाउंटंट होतो आणि पैशाची बेरीज गोळाबेरीज करता करता एक छानसं फार्म हाऊस सुद्धा असावं ही संकल्पना घेऊन पुढे येतो. मला वाटतं एक चांगल्या प्रकारचं व्हिजन आहे. ज्ञानेश्वर पाटलांचं ग्रुप अतिशय छान आहे. खरं म्हणजे त्यांचे संस्कार अतिउत्तम आहेत. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदर यांच्या सानिध्यात आणि संघाच्या विचारसरणीत जो एक शिस्तबद्ध असं दिशा त्यांना मिळाली, त्यातून मला वाटतं या विलाचा जन्म झालेला आहे. निश्चितपणे शहरातील मंडळीला कुठेतरी विरंगुळा म्हणून या ठिकाणी येऊन थांबण्यात आनंद वाटेल, कारण एका बाजूने के के रेंजचा एक प्रशस्त असा मोठा एरिया आहे, त्यामुळे वॉटर टेबल खूप छान आहे आणि झाडं आणि पर्यावरण सुद्धा ऑटोमॅटिकली त्यांना अनुकूल असं झालेलं आहे. आणि आता इथं आल्यावरती महाबळेश्वरला आल्याचं फील सर्वांना होत आहे, म्हणून यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
उंच टेकडीवर थंडगार हवेच्या ठिकाणी निसर्गरम्य वातावरणात नागरिकांसाठी हे रिसॉर्ट खुलं झालंय. यामध्ये स्विमिंग टँक, लहान मुलांसाठी घसरगुंडी, झोका, विविध खेळणी, कॅरम, चेसबोर्ड, क्रिकेट, बॅडमिंटन इत्यादी खेळही इथं उपलब्ध आहेत. या रिसॉर्टमध्ये विशेष म्हणजे तीन बेडरूम, हॉल, किचन, कोर्टयार्ड असा सोनचाफा व्हिला आणि स्वतंत्र चार बेडरूम यासह प्रशस्त हिरवागार लॉन्स उपलब्ध आहे. वाढदिवस, गेट टुगेदर, साखरपुडा, रिटायरमेंट सोहळा यांसह विविध कार्यक्रम या रिसॉर्टमध्ये घेता येणार आहेत. यामुळे जिल्ह्यातील नागरिकांसाठी हे रिसॉर्ट खुलं झालं असून नागरिकांनी या रिसॉर्टला भेट द्यावी असं आवाहन उद्योजिका माजी नगरसेविका मनीषा बारसकर काळे यांनी केलंय.
ऑर्किड रिसॉर्ट या नावाने विळद येथे एक नवीन कन्सेप्ट राबवली आहे, ज्यात विकेंड होम किंवा जसं लोणावळा, मुंबई किंवा या भागात असते, महाबळेश्वर भागात, तसं नगरमध्ये असं असं इच्छा होती आणि ती नगरमधली इच्छा आम्ही थोडीशी प्रयत्न केला आहे आणि त्यामुळे पर्यटनाला किंवा की या गोष्टीला चालना मिळेल, जेणेकरून आपण नगरकरांसाठी नगर नगरचं अर्थव्यवस्था हलवण्यासाठी थोडीशी मदत होईल. बाहेरच्या लोकांना त्यांना एक चांगलं शांत निसर्गरम्य असं वातावरण नगरमध्ये मिळेल, जे नगरच्या वर जाणवतो आपण पाहतो महाबळेश्वरला लोक फिरण्यासाठी टेका टेकडीवर जातात, पण तीच टेकडी नगरमध्ये आहे, पण तिच्यासाठी सुद्धा वेगळे येऊन विचार करता येतो. अशा हेतूने आम्ही विचार करून हे नवीन आज आपल्या पुढे निर्माण केलं. याला भरपूर प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण सर्वांनी दिलेला आज मित्रपरिवार याच्यामुळे मी आम्ही अत्यंत सर्वांचे आभारी आहोत आणि इथून पुढे असंच त्याला प्रतिसाद लाभेल असं हे आमचं काळेच ऑर्किड रिसॉर्ट नगरमध्ये नक्कीच नाव कमेल असं वाटतं.
या ठिकाणी काय काय व्यवस्था आहे?
धन्यवाद. या ठिकाणी आपल्याकडं सोनचाफा विला आहे, ज्यामध्ये तीन बेडरूम, हॉल, किचन आणि कोर्टयार्ड असा आहे. दुसरे चार बेडरूम स्वतंत्र आहेत, ज्याला सनराईज त्याच्या रूममधून पाहता येतो. स्विमिंग पूल आहे, गजेबो आहे, मुलांसाठी खेळणे आहेत आणि लॉन सुद्धा आहे. छोटे मोठे हॅपी बर्थडे किंवा किट्टी पार्टी किंवा छोटीशी एंगेजमेंट किंवा रिटायरमेंट सोहळा किंवा एकसष्टी पंच्याहत्तरी किंवा सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा अशा गोष्टी इथे करता येतील अशी व्यवस्था इथे केलेली आहे. लवकरच त्या लोक त्या बाजूला जातील आणि नवीन नवीन काहीतरी इव्हेंट्स करतील. आपल्या घरच्यांसाठी मेमोरेबल जे गोष्ट म्हणतो आपण तशा होऊ शकतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
या कार्यक्रमाला माजी आमदार दादाभाऊ कळमकर, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, संदेश कारले, माजी महापौर अभिषेक कळमकर, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, शीतल जगताप, उपजिल्हाधिकारी मनीषा राशीनकर, प्रांताधिकारी सुधीर पाटील, वैशाली सचिन कोतकर, संतोष साबळे, राहुल शेळके, प्राचार्य गोरक्षनाथ कल्हापुरे, प्राध्यापक बापूसाहेब कल्हापुरे, चंद्रकांत भाऊ गाडे, तुळशीराम पवार, प्रभाकर पुंडे, बापूसाहेब मगर, मुकुंद शेळके यांसह सर्व राजकीय, सामाजिक, आर्थिक क्षेत्रातील मान्यवर, नातेवाईक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.